खेड वासीयांना ओढ असलेला जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस दिनांक सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी रोजी होणार असून खेड जेसी फेस्टिवलच्या कार्यालयाचे काल मंगळवारी Vashishti milk and milk products लिमिटेडचे अध्यक्ष तथा चिपळूण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत यादव यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. यावेळी खेड जेसी अध्यक्ष संकेत आपिष्टे, कार्यक्रम प्रमुख जेसी अमोल क्षीरसागर, सचिव जेसी अमर दळवी, उद्योजक सुयश पाष्टे, व्यापारी संघटना अध्यक्ष प्रमोद बुटाला, हनीफ घनसार, उद्योजक शैलेश मेहता, प्रथमेश खामकर, जेसी गणेश राऊत, आनंद कोळेकर, अनंतराय प्रभू यांच्यासह चिपळूण तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष जनार्दन पवार, शहर उपाध्यक्ष राकेश दाते, रुपेश आवळे यांसह सर्व जेसी मेंबर्स उपस्थित होते. यावेळी उद्योजक प्रशांत यादव यांनी जेसीच्या कार्याचे कौतुक करत जेसी फेस्टिवलच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा दिल्या.
जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीसच्या कार्यालयाचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झालं. जेसी फेस्टिवलच खेडमधला एक मोठा सार्वजनिक कार्यक्रम करणारा असा एक ग्रुप आहे आणि जिल्ह्यामध्ये जेसी फेस्टिवलच्या नावाने त्यांचे कार्यक्रम प्रसिद्ध असतात. त्यांचा वर्षातला जेसी फेस्टिवल हा लोकांसाठी आणि सर्व क्षेत्रातल्या उद्योजकांसाठी एक पर्वणी असते आणि खूप मोठ्या प्रमाणात या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारच्या गोष्टींचं ज्ञान आणि त्याचबरोबर एंटरटेनमेंट अशी अनेक साधनं या फेस्टिवल उपलब्ध करून देतात. एक सुंदर आणि अतिशय नीटनेटका हा कार्यक्रम करणारं असं जेसी फेस्टिवल आहे. त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देत असताना त्यांच्या इतरही सामाजिक उपक्रमांना मी शुभेच्छा देतो, कारण नेहमी जेसी फेस्टिवल हे सामाजिक आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या अनेक कामामध्ये अग्रसर असतं आणि त्यांची लोकोपयोग काम करण्याची हातोटी खूप वेगळी आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला त्यांनी मला निमंत्रित म्हणून बोलवलं म्हणूनही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर या जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून त्यांनी जो कार्यक्रम उभारला आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांनाही त्याचा चांगल्या प्रमाणात फायदा होईल अशी मला या निमित्ताने खात्री वाटते.
आपण हे जेसी फेस्टिवलचं विसावं वर्ष साजरं करतोय. गेली सलग एकोणीस वर्ष खेड जेसीज जेसी फेस्टिवल साजरा करतोय. एकोणीस वर्षांची उज्ज्वल परंपरा असलेला हा जेसी फेस्टिवल यंदाही दणक्यात साजरा होणार आहे आणि तो अत्यंत नाविन्यपूर्ण असणार आहे. मला एक गाणं आठवतंय, तुमचं आमचं जमलं या चित्रपटातलं, दादा कोंडके यांच्या पिक्चरमधलं गाणं आहे. आपले देवाधिदेव हनुमंत देवाधिदेव हनुमंत यांच्यावर चित्रित केलेलं, आले किती गेले किती संपले भरारा, अजूनही तुझ्या नावाचा दरारा. तर जेसी फेस्टिवलचं नाव आहे, ब्रँड आहे आणि त्या ब्रँडला जागून आपण यंदाही फेस्टिवल दणक्यात साजरा करणार आहोत. आणि फेस्टिवल जो पहिला फेस्टिवल साजरा केला त्या फेस्टिवलचे जे पी सी होते, ज्याला राजपूरकर होते, आणि त्यांनी जे केलेलं काम आणि आत्ता जे पी सी असणारं काम ह्याच्यातसुद्धा बरंचसं साम्य आहे. कारण आताचा फेस्टिवल अत्यंत नाविन्यपूर्ण करायचा आहे आणि ते नाविन्यपूर्ण करण्याचं काम आपले ह्यावेळचे पी सी अमोल क्षीरसागर करतायत. त्यामुळं त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त नवीन नवीन स्टॉल कसे आणता येतील हे आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
ज्याची खेडवासीय अत्यंत आतुरतेने वाट पा वाट पाहत असलेले जेसी फेस्टिवलचं ऑफिसचं आज उद्घाटन झालेलं आहे. दिनांक सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत आपण एस टी डेपोच्या मैदानावर हे फेस्टिवल घेत आहोत. दरवर्षीप्रमाणे जसं अतिशय उत्कृ उत्कृष्ट असे प्रतिसाद लोकांचं मिळतं आहे, तसंच यावर्षीसुद्धा आम्ही अपेक्षा ठेवून आहोत. या फेस्टिवलमध्ये वि सिने क्षेत्रातील अभिनेते, अभिनेत्री तसेच विविध क्षेत्रातील नामवंतांचा आपण इथं कार्यक्रम आणि सत्कार वगैरे करीत आहोत. त्या सर्वांचा आपल्या आतुरतेने वाट पाहत आहोत. तरी आपण भेटूया फेस्टिवलला.